नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण बघूया मसाले वांगं वाफवून घेतलेलं. आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. खूप छान वांग्याची रेसिपी आहे. खूप छान वांगं लागतं हे. जर तुम्ही एक भाकरी खात असाल तर त्या ठिकाणी दोन खाल, दोन खात असाल तर त्या ठिकाणी चार खाल. खूप मसाला लागत नाही याला, थोडासाच मसाला लागतो. फक्त मसाला बनवून घेणं म्हणजे व्यवस्थित रूपानं पाहिजे तेवढं मसाला घ्यायचा. इथं कढईमध्ये तेल टाकून वांग्याचे गोल चॉप्स मसाल्यात बुडवून फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, फक्त म्हणजे वाफवून घ्यायचं आहे. खूप छान टेस्टी लागतं वांगं. थोडंसं झाकण वर झाकायचं आहे, म्हणजे एक 7-8 सेकंद एवढंच. हे बघा, वांग्याचे असे चॉप्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. एकदम पातळ करून घ्यायचं आहे, खूप जाडसर पण नाही. चला तर मसाला पाहूया आपण काय काय लागतंय ते. जिरं, तीळ, आलं, लसूण, दालचीन, लवंग हे सगळं बारीक करायचं आहे आणि आपल्याला ते डाळीचं पीठ असते ना, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव करून घ्यायचं आहे. थोडंसं रबरबीत ते पीठ करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे आपला तो मसाला आणि चवीनुसार लाल तिखट आणि मीठ टाकायचं आहे आणि असं वाफवून घ्यायचं आहे. सेम जसा मासा लागतो फ्राय केल्यावर तसं माशाची टेस्टच वांग्याची टेस्ट लागते. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.